नमस्कार, व्हेज कीर्ती किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज बनवणार आहे जे की कुणालाच आवडत नाही अशा पडवळाचे कुरकुरीत असे पकोडे. चला तर माझ्या परसबागेमध्ये जाऊया आणि त्या ठिकाणी लागलेले आहेत पडवळ. तर ही आहे माझी परसबाग आणि या ठिकाणी या वेलाला अशा प्रकारचे लांब सडक असे पडवळ लागलेले आहेत. त्याचेच आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत असे पडवळाचे पकोडे. आज मतदान होतं आणि मतदानाचा हक्क बजावला, तरी स्वयंपाकाच्या तयारीला लागले. चला तर हे पडवळ एवढं लांब आहे की हे कसं कोणत्या ठिकाणाहून कट करावं हेच कळत नव्हतं. चला मधोमध याचे दोन काप करून घेतले आणि आता याचे बारीक बारीक असे तुकडे करून त्यामध्ये जर बी असेल तर काढायचं, शक्यतो बी नसतं पण थोडंसं मोठं पडवळ असेल तर त्यामध्ये अगदी थोड्या प्रमाणात बी निघतं. तर हे मधोमध कट करून घेतले आणि यामध्ये थोडंसं बी आहे ते काढून घेते. अशा पद्धतीनं या पडवळाच्या मधलं जे बी आहे ते काढून घेतले आणि याचे अगदी बारीक बारीक असे काप करायचे. पडवळामध्ये भरपूर प्रमाणात विटॅमिन असतं, फायबर असतं, तरी पण ते शक्यतो कोणाला आवडत नाही. पण अशा पद्धतीनं जर वेगवेगळे पदार्थ केले तर ते अगदी सगळेच आवडीने खातील. तर हे सगळं प पडवळ बारीक कापून घेतलेलं आहे. हे सगळं एका बाऊलमध्ये काढून घ्यायचं आणि त्यामध्ये आता दोन मोठे चमचे बेसन घातलेलं आहे आणि पकोडे कुरकुरीत होण्यासाठी तांदळाचं पीठ टाकलं. त्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ, जिऱ्याचं पावडर आणि ओवा अगदी हातावर चोळून घातलेला आहे. आणि परत त्यामध्ये थोडंसं कुरकुरीत होण्यासाठी मोहन घातलेलं आहे आणि परत कोथिंबीर घातली आणि हे सगळं अगदी पाणी टाकून एकत्र करून घ्यायचं. अगदी आपण कांदा पकोडे जसे करतो त्याच पद्धतीनं हेही पीठ एकत्र करून घ्यायचे, हेही पीठ मळून घ्यायचे. आता हे चमच्यानं काही एवढं सोपं जात नाही हात मळायला, म्हणून मी हे हातानेच कालवून घेते. तर हे अशा पद्धतीनं हे सगळं पीठ कालवून घ्यायचं आणि आपण रेग्युलर जे आपण पकोडे करतो त्याचप्रमाणे त्याच पद्धतीने हेही पीठ कालवून घ्यायचं आणि त्याच तेवढ्याच प्रमाणात हे पातळही ठेवायचं.
आता हे बघू शकतात, हे अशा एवढ्या प्रमाणात हे पातळ केलेलं आहे आणि हे दहा ते पंधरा मिनिट असं झाकून ठेवायचं. आणि हे दहा ते पंधरा मिनिटानंतर ह्या फोडी त्यामध्ये चांगल्या प्रकारे मुरल्या जातात आणि नंतर मग त्याचे पकोडे चांगले होतात. तर या ठिकाणी हे पकोडे सगळे टाकून घेते. अशा पद्धतीनं हे पकोडे टाकून घेतलेत आणि अगदी खूप मंद आचेवर जर तळले तर याचे थोडेफार तुकडे होण्याची शक्यता असते, म्हणून शक्यतो गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची, म्हणजे त्यामुळं हे पकोडे अगदी पटकन तळल्या जातील आणि तेलकट होणार नाहीत. आणि हे बाकीचे राहिलेले पण हे पकोडे मी तळून घेते. आणि हे बघू शकतात अशा पद्धतीनं हे दुसऱ्या घाण्यातले हे पकोडे अगदी गोल गोल अशा प्रकारे तयार झालेले आहेत. तर हे पकोडे तळून तयार झालेले आहेत. हे टोमॅटो सॉससोबत किंवा दह्यासोबत हे खाऊ शकतात, अगदी मुलंही आवडीने खातील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.